एक बात तो है दोस्तों कि असली मजा मंजिल का नहीं, रास्तों का है.
कस्तो मजा है लै लैमा रमाइलो उकाली ओह्राली.
एक बात तो है दोस्तों कि असली मजा मंजिल का नहीं, रास्तों का है.
कस्तो मजा है लै लैमा रमाइलो उकाली ओह्राली.
मित्रांनो, आज चार जुलै दोन हजार बावीस, लेह लद्दाख सिरीजचा आजचा चौदावा दिवस. काल रात्री आम्ही पानीपत येथील ह्या लॉजमध्ये थांबलो होतो. या लॉजच्या भाडे होते पर नाईट सोळाशे रुपये. चांगली रूम होती, मेन हायवेलाच टच आहे आहे आणि आता आज आम्ही निघालो आहोत पानीपत येथून वृंदावन येथे. आज वृंदावन येथे वृंदावन, मथुरा आणि आग्रा असं आजचं जर्नी असेल. आणि मग पुढं महाकालेश्वरला जेवढं रनिंग करता येईल तेवढी करण्याचं आजचं प्रयोजन आहे. Thank you. आता दुपारचे सव्वा बारा झाले आहेत आणि आम्ही सोनीपतवरून ईस्टर्न पेरिफेरल एक्सप्रेसवेवरून आत्ता इंटर करत आहोत. बघा, एक्सप्रेसवर आमच्या गाडीच्या टायरची काय अवस्था झालेली आहे. हे असेही प्रसंग प्रवासामध्ये येऊ येतात आणि त्यांना सामोरं जाण्याचं आपण जायला पाहिजे सामोरे त्याला. मित्रांनो, ईस्टर्न पेरिफेरल एक्सप्रेसवर गाडी चालवत असताना बघा आमचा टायर ज कट झाला आहे, पूर्णपणे फुटला आहे. आता तो चेंज करण्याचं काम चालू आहे. हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड असल्याकारणाने टायर गरम होऊन फुटत आहेत.
जरा आपण गाडी चालवत असताना पण केअर घ्या. या एक्सप्रेसवर आमच्या गाडीचा टायर ब्लास्ट झाल्यानंतर एक योगायोग म्हणा किंवा काय, पण आम्हाला ते काय स्टेपनी खोलता येत नव्हती. त्यातल्या त्यात टायरवाला अचानक येऊन त्यांनी मदतीचा हात दिला, त्याच्यामुळं चांगलं झालं. आपण आपली आपली गाडी घेऊन येताना गाडीच्या या क्षुल्लक छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या शिकून घ्यायला पाहिजे, अन्यथा मग आपल्याला थोडासा त्रास होण्याची पण चान्सेस असतात.
राधे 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 राधे. नाही ना बघ गोविंदा जरा.
नो, हेच ते टायर मेकॅनिक आहेत जे आम्हाला देवदूतासारखे हायवेवर धावून आले, म्हणून आमचा लवकरात लवकर टायर बदलण्याचं काम करण्यात आलं, कारण आम्हाला स्टेपनीही खोलण्याची काही माहिती नव्हती. आप आपको कैसा पता चला कि इधर टायर पंक्चर हो गया करके?
ये सर कैमरे लगे हुए हैं।
ऐसा है क्या?
हाँ, गाड़ी रास्ता हेल्पलाइन गाड़ी उस, उसने बताया।
ओके. बघा, या एक्सप्रेसवर जे कॅमेरे लावले आहेत त्यांनी माझ्या आता बॅक साईडला तुम्हाला एका पोलवर आता साधारण दिसत नसेल कॅमेरा लावलेला आहे आणि त्या कॅमेऱ्यावरून हे हेल्पलाईन रोड हेल्पलाईनला खबर लागली आणि त्यांनी यांना पाठवले. म्हणजे या एक्सप्रेसवर ल जे गाडीवाले आहेत त्यांच्यासाठी एक चांगली सुविधा क केलेली आहे. नाहीतर पुन्हा एक्सप्रेसवर फक्त फो मोबाईल लँडलाईन फोन लावलेले आहेत पण ते कामाचे नाही आहेत. पण ह्या एक्सप्रेसवर त्याची सुविधा चांगली आहे आणि एक्सप्रेसवर चांगला आहे, पण गाडी चालवताना जरा खबरदारी घ्यायची आम्ही घेतलेली नाही आहे, कारण गाडीचे टायर गरम होऊन ब्लास्ट होत आहेत. त्याचे आता शिकार आम्ही झालो आहोत. Thank you टायरवाले.
रात्रीचे साडेआठ झाले आहेत आणि आता आम्ही अ, श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिरातून दर्शन घेऊन निघालो आहोत आणि आता आम्ही आग्रा येथे रवाना होत आहोत. मित्रांनो, रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत आणि ताजमहलपासून थोड्या अंतरावरच the Taj residential ह्या हॉटेलमध्ये आम्ही आता मुक्काम केला करत आहोत. बाकी रूम कशी आहे वगैरे ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आग्र्याला ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आहोत त्या हॉटेलचं थोडंसं व्ह्यू तुम्हाला दाखवतो. ही लॉबी आहे. ही बघा रूम, चांगली रूम आहे. डबल बेड आणि एक मॅट्रेस टाकून देणार आहेत. चांगली रूम आहे. साडे सोळाशे रुपये पर नाईट याचं भाडं आहे.